नमस्कार, Bhakti Priya चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. माघ पौर्णिमा. यंदा माघ पौर्णिमा ही शनिवारी 24 february रोजी आलेली आहे. माघ पौर्णिमेचे महत्त्व तसेच माघ पूजा विधी आणि संपूर्ण माहिती तसेच माघ पौर्णिमेची कथा आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला खूप महत्त्व आहे. त्याहीपेक्षा माघ महिन्याची पौर्णिमा ही व्रत, दान आणि संकल्प यासाठी सर्वोत्तम मानली जाते. ज्याप्रमाणे शरद पौर्णिमा हा लक्ष्मी प्राप्तीचा विशेष दिवस असतो, त्याचप्रमाणे माघ महिन्यातील पौर्णिमा हा श्रीहरी विष्णूच्या उपासनेचा दिवस असतो. या तिथीचे स्नान, दान आणि जप हे पुण्यकारक आणि फलदायी असते. माघ पौर्णिमेला माघ स्नानाचे विशेष महत्त्व आहे. माघ महिन्यात गंगेत स्नान, विष्णूची पूजा यांचे विशेष महत्त्व मानले जाते. माघ महिन्यात चालणारे हे स्नान पौष महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होऊन माघ पौर्णिमेपर्यंत संपते. तीर्थराज प्रयागमध्ये कल्पवास केल्यानंतर त्रिवेणी स्नान करण्याचा शेवटचा दिवस म्हणजे माघ पौर्णिमा. माघ पौर्णिमा ही 24 february शनिवारी आलेली आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी पवित्र नदी, जलाशय किंवा विहिरीवर स्नान करावे. ते शक्य नसल्यास गंगाजल किंवा कुठल्याही पवित्र नदीचे थोडे पाणी असल्यास आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकावे. स्नानानंतर सूर्यमंत्राचा उच्चार करताना सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. या दिवशी शक्य असल्यास गरीब लोकांना आणि ब्राह्मणांना अन्नदान करून दान दक्षिणा द्यावी. तीळ आणि काळे तीळ दान करण्याचे विशेष महत्त्व मानले आहे. माघ पौर्णिमेची कथा. एका पौराणिक कथेनुसार कांतिका नगरात धनेश्वर नावाचा ब्राह्मण राहत होता. दररोज मिळत असलेल्या भिक्षा आणि दान यावर त्याची जीविका सुरू होती. त्याला संतान नव्हते. एकदा त्याची पत्नी भिक्षा मागण्यासाठी नगरात गेली असताना तिला सर्वांनी बांझ म्हणून भिक्षा देण्यास नकार दिला. तेव्हा तिला एकाने 16 दिवस काली देवीची पूजा करण्यास सांगितले. सांगितल्याप्रमाणे पती पत्नीने तसेच केले. त्यांची भक्ती बघून 16 दिवसानंतर देवी प्रकट झाली आणि देवीने ब्राह्मणाच्या पत्नीला गर्भवती होण्याचा आशीर्वाद दिला आणि म्हटले की आपल्या सामर्थ्यानुसार प्रत्येक पौर्णिमेला दिवा लावा. या प्रकारे प्रत्येक पौर्णिमेला दिवे वाढवत जावे जोपर्यंत किमान 32 दिवे होत नाही.
मग ब्राह्मणाने आपल्या पत्नीला पूजेसाठी झाडावरून आंब्याचे कच्चे फळ तोडून दिले आणि पूजा केल्यावर त्याची पत्नी गर्भवती झाली. प्रत्येक पौर्णिमेला देवीने सांगितल्याप्रमाणे ती दिवे लावत होती. देवीच्या कृपेने तिने एक पुत्राला जन्म दिला, ज्याचे नाव देवदास असे ठेवले. देवदास मोठा झाल्यावर त्याला त्याच्या मामासोबत शिक्षण घेण्यासाठी काशी येथे पाठवले. काशीत असे काही घडले की धोक्याने देवदासाचा विवाह झाला. देवदास म्हणाला की तो अल्पायू आहे, तरी बळजबरी त्याचा विवाह केला गेला. जेव्हा देवदासाला घेऊन जाण्यासाठी काळ आला तर ब्राह्मण दाम्पत्याने पौर्णिमेचे व्रत केले होते, म्हणून काळ त्याला घेऊन जाण्यात असमर्थ ठरला. तेव्हापासून पौर्णिमा व्रत केल्याने संकट टळते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात असे म्हटले जाते. तर असे हे माघ पौर्णिमेचे व्रत तुम्ही सर्वांनी करावे आणि त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळावे. तर आजचा हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.